मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी Mahayuti ला पाठिंबा दिलाय. आज Mahayuti चे उमेदवार rahul shewale यांचा लोकसभा निवडणुकीच्या अर्ज भरण्यासाठी मनसे नेते Sandip Deshpande पोहोचले होते. त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत यांनी. पाहूया.
आलेला आहे, तुम्ही आज इकडे आलेला आहात. आज सगळेच लोक आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न करतात. आज तुम्ही फॉर्म भरायला पण आलात, काय सांगायला?
नाही, मुळात 8 तारखेला सन्माननीय राजसाहेबांनी पाठिंबा घोषित केला होता आणि त्याप्रमाणे प्रचाराचा भाग होता आणि मी स्वतः प्रपोजर होतो त्यांच्या एका फॉर्मचा, त्यामुळे मी आलो होतो. आणि आज असंख्य महाराष्ट्र सैनिक सुद्धा आजच्या त्यांच्या फॉर्म भरण्याच्या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत.
संदीपचा प्रश्न हाच होता की आज सगळेच दोन्ही मंडळी इकडे होती, Mahayuti आणि महाविकास आघाडी पण होते. ही ताकद दाखवण्याचा प्रयत्न होता का दोन्ही बाजूंचा?
मुळात ताकद म्हणजे ज्याची जेवढी ताकद आहे तेवढी येतेच. मुळात असं आहे की फॉर्च्यून फेवर्स ब्रेव असं म्हणतात, त्यामुळे शूर लोकांच्या पाठी लोक नेहमी उभे असतात. बाकीचे रडे आहेत, यांना रडण्याशिवाय दुसरं काही येत नाही. आमचे 40 गेले, आमचे हे गेले, आमचे, तर रड्यांच्या पाठी नेहमी जनता नसते.
Boss Shreyas Sawant, Pudhari news, Mumbai.